Maharashtraच्या विकासाचा रोडमॅप तयार करण्यात आला असून त्यासाठीच्या व्हिजन डॉक्युमेंटच्या मसुद्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत आता मान्यता देण्यात आली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतर ते लागू होईल आणि त्यानुसारच विविध विभागांसाठीची आर्थिक तरतूद ही केली जाणार आहे. अनुसूचित जाती जमातींसाठी संवैधानिक चौकटीनुसार जो निधी खर्च करणं अनिवार्य असतं, विविध विभागांना निधी दिला जाईल. याच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात येणार आहे. तर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचा विकासाचा रोडमॅप हा तयार करण्यात आला आहे. व्हिजन डॉक्युमेंटच्या मसुद्याला आता बैठकीत मान्यता देण्यात आली आहे आणि या व्हिजन डॉक्युमेंटनुसार राज्यात निधीचं वाटप करण्यात येईल. महाराष्ट्राच्या विकासाचा रोडमॅप तयार करण्यात आला असून त्यासाठीच्या व्हिजन डॉक्युमेंटच्या मसुद्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतर ते लागू सुद्धा होईल आणि त्यानुसारच विविध विभागांसाठीची आर्थिक तरतूद सुद्धा केली जाणार आहे. अनुसूचित जाती जमातींसाठी संवैधानिक चौकटीनुसार जो निधी खर्च करणं अनिवार्य आहे, अशा विविध विभागांना हा निधी दिला जाईल आणि याच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती सुद्धा नेमण्यात येणार आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, हा रोड मॅप नेमका कसा असणार आहे?
मुळात महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणतीस, दोन हजार पस्तीस आणि दोन हजार सत्तेचाळीस अशा तीन टप्प्यामध्ये डेव्हलपमेंट प्लॅन करण्यात आलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातनं वेगवेगळे म्हणजे कौशल्य, रोजगार, उद्योग, तसंच महाराष्ट्रातलं इन्फ्रास्ट्रक्चर या दृष्टिकोनातनं कशा स्वरूपामध्ये विकसित करण्याचा भूमिका असेल याचा एक अंदाज, याचा एक टेंटेटिव्हली प्लॅन करण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे यापुढे या संदर्भातले जे मोठे भव्यदिव्य प्रकल्प असतील किंवा कोणत्याही योजना असतील त्याचे ए आयच्या माध्यमातून सुद्धा एक त्याकडनं सल्ला घेतले जातील. तसंच एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात ही कमिटी असेल, तसंच राज्याचे मुख्य सचिव, तसंच इतर महत्वाचे प्रशासकीय अधिकारी आणि तज्ज्ञ लोक या समितीत असतील. भविष्यामध्ये महाराष्ट्राचा विकास कशा पद्धतीने करायचा याचं नियोजन या समितीच्या माध्यमातून केलं जाईल.